पालकमंत्री सुरेश खाडे मिरजेच्या नगरसेवकांना घाबरतात सवाल छत्रपती शिवाजी महाराज रस्ता आणि क्रीडांगणाकडे पालकमंत्र्यांचा कानाडोळा मिरज सुधार समितीचा आरोप छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे श्रेय घेणारे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आता या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत तसेच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाच्या निकृष्ट कामाबाबत गप्प का पालकमंत्री स्थानिक नगरसेवकांना घाबरतात का असा सवाल मिरज सुधार समितीने केला आहे केंद्रीय राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नि सुमारे चोवीस कोटींचा निधी मंजूर केला सतरा कोटीला निर्माण कन्स्ट्रक्शन कंपनीने या कामाचा ठेका घेतला निर्माण कन्स्ट्रक्शनच्या कामाबाबत मिरज सुधार समितीने सुरुवातीपासून साशंकता व्यक्त केली होती मात्र पालकमंत्र्यांनी कोणाला न जुमता कामास सुरुवात केली अजूनही पन्नास टक्के काम होणे आहे अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता पूर्णता उखडला आहे सतरा कोटींचा निधी या रस्त्यामधील खड्ड्यात गेला का या रस्त्याचे काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला नव्वद टक्के रक्कम अदा कशी केली गेली उर्वरित पन्नास टक्के काम कसे पूर्ण होणार असा प्रश्न आहे तसेच छत्रपती शिवाजी क्रीडांगणासाठी पालकमंत्र्यांनी चार कोटीचा निधी दिला मात्र क्रीडांगणाचा तलाव होण्याचे काही थांबले नाही चार कोटींचा निधी कुठे खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे या दोन्ही प्रश्नांबाबत दहा दिवसापूर्वी मिरज सुधार समितीने पालकमंत्र्यांची भेटीची वेळ मागितली होती मात्र पालकमंत्र्यांकडे या दोन्ही प्रश्नांची उत्तरे नसल्याने ते सुधार समितीला भेटण्याचे टाळत आहेत पालकमंत्री मिरजेतील नगरसेवकांना घाबरतात का त्यामुळेच ते गप्पा आहेत अशी मी अशी टीका मिरज सुधार समितीने केली आहे पालकमंत्र्यांनी दोन्ही प्रश्नांची समाधानकारक उत्तरे न दिल्यास पालकमंत्र्यांविरोधात जबाब दो आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी मिरज सुधार समितीचे ऍडव्होकेट ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणीकर उपाध्यक्ष नरेश सातपुते जहीर मुजावर राजेंद्र झेंडे रवींद्र बनसोडे अभिजित दाणेकर सलीम खतीब विजय सालार आदी उपस्थित होते शिवाजी महाराज रस्ता आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि मिरज शहरातील चाळीस कोटीची शहरांतर्गत झालेले रस्ते या संदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीनं माननीय पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना भेटण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी आम्ही सहा आठ दोन हजार चोवीस रोजी त्याला पद दिलं होतं बिटीची वेळ मागितली होती पण सन्माननीय पालकमंत्री साहेब मिरज सुधार समितीला भेटण्याचे टाळत आहे मिरज सुधार समितीच्या प्रश्नांची काहीच उत्तरं त्यांच्याकडे नसल्याचे दिसते मान्य पालकमंत्री हे ते नगरसेवकाने घाबरतात का असा प्रश्न निर्माण झाला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्ता काम अर्धवट राहिलेला आहे यासंदर्भात त्याने पोस्टर लावून त्या कामाचा श्रेय घेतला पण त्या कामाची कोणतीही जबाबदारी माननीय पालकमंत्री स्वीकारायला तयार नाही आहेत त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणासाठी त्यांनी चार कोटीचा निधी उपलब्ध केला पण या निधीचा सदुउपयोग झाला का याची कुठे शहानिशा करणं किंवा पाणी करणं हे पालक पालकमंत्र्यांचं काम होतं त्यांनी केलेलं नाही आहे आम्हाला यात कोणत्याही स्वरूपात राजकारण आणायचं नाही आहे आम्ही गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीमध्ये मेरज सुधार समितीने मान्य पालकमंत्र्यांना जाहीर पाठ्यामुळे दिला होता आम्ही विकासात्मक कामाला आमची मेरज सुधार समिती पाठिंबा असते पण पाल मान्य पालकमंत्री यांनी ग्रामीण भागाचा तरी विकास केला असताचं म्हणणं आहे मग मेरठ शहराचा विकास करायचं तर अडचण काय येत आहेत तर मिरजेत नगरसेवकांनी ते, ते घाबरतात का असा प्रश्न सर्वसामान्य मिरज करला पडला आहे तर आमची एवढीच विनंती आहे की माननीय पालकमंत्री छत्रपती शिवाजी महाराज असता असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंडागानासू दे संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं पालकमंत्री जबाबदार आंदोलन हे आंदोलन आम्ही सुरू करणार आहे